मनोकामना न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागावर आघाडी विजयी होण्यासाठी प्रयत्न करणार नाना पटोले. महाराष्ट्रातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागावर आघाडी समर्थपणे आणि सक्षमपणे विजय संपादन करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लातूर येथे केले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे लातूर येथे काँग्रेस कार्यकर्त्यांच्या विभागीय मेळाव्यासाठी आले होते. यावेळी ते पत्रकारांशी संवाद साधत होते. केंद्र आणि राज्य शासन नागरिकांची दिशाभूल करत आहे, त्यांच्या समस्या सोडविण्यापेक्षा त्यात वाढच होत आहे. त्यांच्याकडून नागरिकांचा भ्रमनिरास झाला आहे. तर राज्य शासनाने मराठा आरक्षणावर अध्यादेश कोणत्या आधारावर काढला, याची विचारणा आम्ही करत आहोत. एक समाज खुश करण्यासाठी ते ओबीसी समाजाला दुखावले आहे.
उद्रेक आहे, भूकंप व्हायची वेळ आलेली आहे. आणि हे लोक सांगतात ना आमच्याकडे येणार आहे, ते अमुक येणार आहे. तुम्हाला त्यांच्या भूकंपाचा अंदाज नाही आहे. माझ्यासोबत किती संपर्क आहे तर मला ते नाही. मला जनतेचे प्रश्न काँग्रेसला महत्वाचे आहे, महागाई महत्वाची आहे, बेरोजगारी महत्वाची आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न महत्वाचे आहेत, गरिबाचे प्रश्न महत्वाचे आहेत, अन्यायाच्या विरोधात लढण्याची भूमिका काँग्रेसची आहे. त्यामुळे आम्हाला याचा आणून त्याचा आणून त्याच्यावरच्या चर्चा हेडलाईन आम्हाला घ्यायच्या नाही. पण तुम्हाला निवडणुका लागू द्या, म्हणजे मग मी यांना एक लोहाराचा नाही मारेल तर माझं नाव नाना पटोले.
पण अजून एक विषय, मुंबईतल्या जागा वाटपाच्या संदर्भातला उत्तर पश्चिमचा वाद असेल किंवा उत्तरचा वाद असेल.
कुठला वाद आमच्या आघाडीमध्ये नाही.
बरं नाना, तुम्ही सर्वाधिक जागा निवडून येण्याचा दावा करताय, सर्वाधिक जागा निवडून येण्याचा दावा करताय, ईव्हीएम वर विश्वास विश्वास आहे का तुमचा?
हा एक बघा, त्यांनी संविधानाचा विषय काढला म्हणून सांगतो. आपल्या संविधानामध्ये एक भूमिका आहे ही जी व्यक्ती स्वातंत्र्याची जी काही भूमिका मांडलेली आहे, प्रत्येकाला प्रत्येक व्यक्तीला या लोकशाहीमध्ये व्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे. व्यक्ती स्वातंत्र्यामध्ये मतदानाचा हा थर्मामीटर हा महत्वाचा आहे. मला यांना मत मारायचं आहे आणि माझं मत तुला जाते असा माझा अविश्वास होत असेल आणि मी त्याच्यावर जर ऑब्जेक्शन सातत्याने मांडत असेल तर निवडणूक आयोगाने, कारण की राजीव गांधीजींनी निवडणूक आयोगाला स्वायत्तता दिलेली आहे, त्यांनी त्या ठिकाणी पारदर्शकता ठेवून जनमानसाचं मत घेऊन त्या पद्धतीचं निर्णय घेतला पाहिजे. मग वाटतं लोकांना की आमचं मत तिकडे जातं, आम्ही मारतो त्याला नाही जात असं वाटतंय, आणि ते ऑब्जेक्शन अनेक अनेक लोकांनी मांडलेलं आहे. निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. आम्ही कोर्टात गेलेलो होतो, माननीय सुप्रीम कोर्टाने काय सांगितलं की निवडणूक आयोगाने निर्णय घ्यावा, तुम्हाला तो निर्णय लक्षात असेल. मग जनभावना ज्या असतील त्या जनभावनेचा आधार निवडणूक आयोगाने करावा, केंद्र सरकारने त्याच्यातली भूमिका घ्यावी. लोकशाही, कारण की लोकशाहीची पाळंमुळं जी आहेत, चहा विकणारा माणूस देशाचा प्रधानमंत्री होतो तो कशाच्या आधारावर झाला? ही लोकशाहीची पाळंमुळं आपल्या देशामध्ये मजबूत आहेत, त्याच्यामुळे चहा विकणारा माणूस देशाचा प्रधानमंत्री विकत होता की नाही तो नवीन नंतरचा प्रश्न आहे. पण आज आपण
शंका आहे का? शंका आहे?
तो प्रश्न नाही, तो चर्चेचा विषय नाही आहे असं आपण म्हणतोय. पण मूळ प्रश्न असा आहे की आज जी आहे लोकभावना आहे त्याप्रमाणे निवडणूक आयोगाने याच्यातला निर्णय घ्यावा. लोकशाहीला मजबूत करण्यासाठी ही भूमिका काँग्रेस पक्षाची.
तुमची मागणी आहे का?